मित्रांनो, आजच्या या आधुनिक युगात मोबाईल हा सर्वांची गरज बनला आहे. परंतु मोबाईलचा शोध हा नेमका आपणासाठी फायदेमंद आहे की विनाशकारी आहे हेच दर्शवण्यासाठी आम्ही आज तुमच्यासमोर एक नाटक सादर करणार आहोत. नाटकाचे टॉपिक आहे मोबाईल श्राप की वरदान.
पुढील प्रसंग पहिला.
अ, मार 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 मार.
रिवेज दे, रिवेज रिवेज दे. हे घे शॉटगन शॉटगन.
अबे एकच जण पाहिजे का बोलून सार्थक थांब, सार्थक बोलून.
अबे पुढे स्क्वॉड आली, स्क्वॉड आली. बे, हा ना, छट, हट त्याचा.
हॅलो सार्थक, हॅलो खेले का फ्री फायर?
नाही.
नाही, मी अभ्यास करत आहे. माझा पेपर आहे दोन महिन्यानंतर, मी नाही खेळत.
काय ले का, दोन दिवसाचा पेपर आहे, मोबाईल असून खेळत नाही.
माझ्या आई वडिलांना मला मोबाईल अभ्यास करायला दिला, खेळायला नाही.
हो.
ते शॉटगन दे रे. ब्राजा ब्राजा दे ब्राजा.
अरे आबाजी, तुम्ही दोघं या वयात भांडण का बरं करत आहे?
हा म्हणतो की मोबाईल श्राप आहे आणि मी म्हणतो की मोबाईल वरदान आहे. तूच सांग बरं आता कोणाचं खरं आहे?
तुमच्या दोघांचेही बरोबर आहे. तुमच्या मन सांगितलेल्याप्रमाणे ती दोन मुले मोबाईलवर चार तासापासून मोबाईलवर गेम खेळताय व दुसरा मुलगा त्याच्या परीक्षेचा अभ्यास करताय. म्हणजेच की ती दोन मुले मोबाईलचा दुरुपयोग करताय व हा मुलगा सदुपयोग करताय.
हो, बरोबर आहे.
पुढील प्रसंग दुसरा.
असं कसं आम्ही दोघे बरोबर? आता तूच बघ, ती मुलगी पंचवीस वर्षाची लग्नाच्या वयाला आली आहे आणि कसे लहान कपडे घालून व्हिडिओ बनवत आहे मोबाईल मध्ये. मग लोक असे घाणेरडे पाहतात म्हणून लोकांचे या व्हिडिओ.
आप्पा, दुसरीकडे पण बघा, ती माझी योगा गुरु आहे. ती योगाचे खूप जास्त पैसे घेतात, पण आता ती टीचर योगाचे व्हिडिओ व्हिडिओ बनवून मोबाईलवर टाकतात. म्हणजेच आपल्याला घर बसल्या मोबाईलवर योगा शिकता येते, स्वस्थ राहता येते. म्हणजेच की मोबाईल वाईट गोष्टीसाठी नाही व चांगल्या गोष्टीसाठी पण वापरला जातो.
हो, बरोबर आहे.
पुढील प्रसंग तिसरा.
बचाओ बचाओ, अब मेरे को पुलिस के पास जाना पड़ेगा. सर सर
आप इतनी घबराई क्यों हुई?
मेरे फ्रेंड्स मेरे फ्रेंड्स किडनैप हो गए.
कहाँ पर हो गए?
गोलीबार चौक में.
उसके पास मोबाइल गिबाइल था?
हाँ है.
उसका नंबर लिखो.
Nine six five seven four three two double zero five.
आप घर पे जाइए, चिंता मत करिए, हम उसे ढूंढ निकालेंगे.
हाँ.
ये रिपेयर वो जी पी एस है ना, वहाँ पर ट्रैक करो. वो जुनी हवेली. चल. हेलो, आपकी एक फ्रेंड मिल गई है. हेलो, आपकी फ्रेंड एक मिल गई है और आप पुलिस स्टेशन आ जाइए. हाँ, आपकी एक फ्रेंड मिल गई है, आप चिंता मत करिए. उसके पास मोबाइल उसके पास मोबाइल था इसलिए वो मिल गई. उसके मोबाइल में जी पी एस था और दूसरे को भी हम जल्द से जल्द हम्म, ढूंढ लाएंगे. आप टेंशन मत लीजिए. हाँ.
मग नाही तर काय, दोन दिवसाआधी माझी नातनी तिच्या मैत्रिणीसोबत कॉलेज संपल्यावर घरी येत असताना तिचे आणि तिच्या मैत्रिणीचे अपहरण झाले. पण न घाबरण्याची गोष्ट म्हणजे अशी की तिच्याकडे मोबाईल होता. तर काय म्हणतात ते जीपी म्हणतात ना, हा जीपीएस ते होतं म्हणून पोलिसांनी तिची लोकेशन शोधली व तिला घरी परत आणलं.
जीपीएस.
बरं, तिची मैत्रीण अजून नाही भेटली. अपहरणकर्त्याने काय माहीत तिला कुठे नेलं, काय केलं. एकतर तिच्याकडे मोबाईल पण नव्हता म्हणून पोलिसांनी तिला शोधण्यात अपयश आला.
जाऊ द्या, ती मुलगी पण सापडून जाईल.
पुढील प्रसंग चौथा.
दादा दादा मा- अ, मला पैसे हवे आहे.
असा कसा पैसे मागत आहे? तुझ्या डोक्यातून रक्त का बरं निघत आहे?
दादा, मा- आम्ही बसने येत होतो, त्या बसचा ऍक्सिडेंट झाला व त्याच्यात माझी आई गंभीर जखमी झाली व आमचे सगळे पैसे सुद्धा जळाले. म्हणून मला अ, तिला दवाखान्यात भरती करायचं आहे. मला पैशांची खूप गरज आहे.
अरे काका, तुम्ही खूप घाबरलेले दिसत आहे, काय झालं?
बेटा बेटा बेटा, तुझ्याकडून फोन असेल तर दे ना, मुलाला कॉल करायचा आहे. अरे बेटा, माझी मुलगी अपघातात जखमी झाली. मुलाला कॉल करून ऑनलाईन पैसे टाकायला लावतो त्या अकाउंटमध्ये, तो मला कॅश देतो म्हणतो. मग मी माझ्या मुलीला दवाखान्यात लगेच ऍडमिट करतो.
बरं बरं काका, हे घ्या तुम्ही मोबाईल आणि दादा हे घ्या तुम्ही पैसे. पैसे वापस नाही दिले तरी चालेल.
धन्यवाद.
बघा आजोबा, आपल्यापाशी अगर मोबाईल असेल तर ऑनलाईन पेमेंट करून दुसऱ्याला पैसे मागता येते, नाही तर असे दुसऱ्याला पैसे मागा लागते इकडे तिकडे जाऊ. अगर मी आहो म्हणून पैसे दिले, दुसरा कोणी असला तर पैसे नसते दिले. चला येतो आबाजी, मला ऑफिसला जायला वेळी होता वेळ होता.
ठीक आहे, ठीक आहे.
अरे देवा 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 देवा, वाचलो रे. ए बाळा, तू रस्त्याच्या मध्ये का बरं चालत आहे? आधी रस्त्याच्या बाजूला. काय झालं आहे? तू रडत का बरं आहे?
काही काही नाही दादा, मला खूप भूक लागली आहे.
तू तर खूप अ, मालकाचा मुलगा वाटत आहे.
दादा, मी समजलो तुम्ही काय म्हणत आहे तर, पण मी ना शाळेतून आलो तेव्हापासून मी काहीच नाही खाल्ला व शाळेत टिफिन पण नाही नेला, कारण माझी मम्मी रात्रभर मोबाईल पाहत होती व सकाळी उठलीच नाही. स्वयंपाक झालेला आणि मी शाळेतून आलो तेव्हा पण माझी मम्मी मोबाईलच पाहत होती. मी म्हटले की भूक लागली तर म्हणे हे घे पैसे, बाहेर जाऊन काही खाऊन घे. मम्मीने तर ऑनलाईन पिझ्झा ऑर्डर करून खाऊन घेतला.
बरं बरं बाळा, मी तुझी आता काहीही मदत नाही करू शकत, कारण की मला ऑफिसला जायला वेळ होत आहे. तू रस्त्याच्या बाजूला चाल अन जा.
हा नवीन शिकलेला मुलगा मला नाही करायला, याला काय माहीत मोबाईल स्नॅप.
नाही हो राव, एवढं सगळं ऐकून बघन पण तुम्ही असं म्हणता, समजा समजा की मोबाईल वरदानच आहे.
आज दिवसभरापासून प्रसंगच प्रसंग पाहायला मिळाले. आता मी पुढच्या पिढीला एवढंच सांगतो की मोबाईल श्राप आहे की वरदान हे नाही सांगू शकत. आता आपल्या हातात आहे की मोबाईल श्राप आहे की वरदान हे ठरवायचं. कसे? आपण अगर मोबाईलचा दुरुपयोग केला म्हणजे मोबाईल श्राप आहे, मोबाईलचा सदुपयोग केला म्हणजे मोबाईल वरदान. आता ते तुमच्या हातात आहे, मोबाईलचा कसा वापर करायचा. धन्यवाद.